ज्या सणाची आपण वर्षभर वाट पाहत असतो ते म्हणजे आपल्या गणरायाचे आगमन. आणि गणरायाचे आगमन म्हणजे सजावट तर झालीच पाहिजे. घरातील गौरी गणपतीच्या सजावटीसाठी रेडीमेड मंडप होलसेल दरात मिळेल. तीन बाय तीन, चार बाय चार, पाच बाय पाच, पाच बाय सहा व तसेच सहा बाय सहा ह्या साईजमध्ये होलसेल गौरी गणपती तयार मखर मिळेल. खरेदीसाठी आजच आम्हाला संपर्क करा. Vishal and Vijay printers, Morya Mandap mall, Vishal screen printers व तसेच विशाल डेकोरेटर्स. प्रोप्रायटर विशाल शिवाजी एकल, चौऱ्याण्णव एकवीस वीस तेरा सत्त्याण्णव तसेच पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट पंचेचाळीस सत्तावीस व त्याचप्रमाणे प्रोप्रायटर विजय शिवाजी एकल अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास सत्तर एकोणनव्वद व तसेच चौऱ्याण्णव वीस सत्याहत्तर बासष्ट एकोणसाठ. आमच्या ऑफिसचा पत्ता आंबेडकर पुतळ्याजवळ, ईदगाह मैदान शेजारी, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तसेच आमच्या निवासाचा पत्ता गणेश नगर, गल्ली नंबर दोन, वार्ड नंबर बावीस ऑब्लिक पाचशे एकोणनव्वद, पोस्ट गंगानगर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.